नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अखिल भारतीय मातंग संघ वतीने जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम मार्फत माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री यांना विविध मागण्यांकरिता निवेदन सादर करण्यात आले. निवेदनाच्या प्रमुख मागण्या: महाक्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या एकोणवीस पैकी नऊ शिफारसी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाला लागू करण्याकरिता प्रलंबित प्रस्तावावर सह्या करून तात्काळ मंत्रालयात मंजूर अंमलबजावणी करण्यात यावी. अनुजातीला अबकड वर्गीकरण करून मातंग समाजाला स्वातंत्र्य आठ टक्के आरक्षण देण्यात यावे. लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांच्या नावाने समाजसेवक, देशभक्त, साहित्यिक व कलावंतासाठी पुरस्कार देण्यात यावे. लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांच्या कार्याची दखल घेऊन सात मे रोजी शासकीय स्तरावर जयंती साजरी व त्यांच्या प्रतिमा सर्व शासकीय कार्यालयात लावण्यात याव्यात. शेतकरी व उद्योजकाचे धर्तीवर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे दोन हजार बावीस पर्यंतचे थकीत कर्ज सरसकट माफ करावे. अशा विविध मागण्यांकरिता अखिल भारतीय मातंग संघाचे राज्य कार्याध्यक्ष संजय वैरागळे यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम मार्फत माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री यांना विविध मागण्यांकरिता निवेदन सादर करण्यात आले. कॅमेरामॅन अनिल इंगळे, मालेगाव प्रतिनिधी, युग बदल न्यूज मराठी.
जय लहुजी. मी राज्य कार्याध्यक्ष अखिल भारतीय मातंग संघ. क्रांतीचक्र परिवर्तन दिनानिमित्त वाशिम जिल्ह्यातल्या लोणी येथून जनजागृती अभियान सुरू करून मातंग समाजाच्या विविध समस्याबद्दल चर्चा करण्यात आली आहे आणि त्याचा समारोप हा येणाऱ्या एक तारखेला एक फेब्रुवारीला राष्ट्रीय नेत्या क्रांतिज्योती कुसुमताई गोपले मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये मातंग समाजाच्या विविध समस्या या शासनाने दखल घेतल्या गेली पाहिजे यासाठी निदर्शने धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने महाक्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या अडुसष्ट शिफारशीपैकी एकोणीस शिफारशी या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या संबंधित आहेत. यातील नऊ शिफारशी लागू करण्यासाठी बार्टीच्या माध्यमातून आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जनजागृती आणि प्रचार केला जात आहे. परंतु त्या प्रचाराचं ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्री महोदय यांच्या दालनामध्ये मंजुरी होण्यासाठी प्रस्तावित असं सांगितलं जात आहे. यापूर्वी वारंवार मातंग समाजाची दिशाभूल करण्यात आलेली आहे, कदाचित ही तसं तशी तर नाही. त्यामुळे आम्हाला या कलेक्टर मॅडमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि संबंधित असलेल्या खात्याच्या मंत्र्यांना आम्ही एक या निमित्तानं आमचा निरोप देऊ इच्छितो की या मागण्याची तात्काळ दखल घेतल्या पाहिजे गेल्या गेली पाहिजे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला पन्नास हजार सबसिडी, पन्नास लाखापर्यंत समूह कर्ज योजना, ज्यामध्ये पन्नास लाखापर्यंत बिनव्याजा परतावा योजना, भूमिहीनांना शेती देणे, पीक कर्जाचं स्पर्धा परीक्षेकरिता केंद्र उपस्थित करणे, उपलब्ध करून देणे, यासह विविध मागण्या आहेत ज्या मागण्याची शासनाने तात्काळ दखल घेतल्या गेली पाहिजे. यासह साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातील पूर्वीच्या असलेले ज्या विविध योजना होत्या त्या विविध योजना सुरू झाल्या पाहिजेत. लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांचं कलावंत, साहित्यिक, समाजसेवक यांना त्यांच्या नावाने पुरस्कार दिला पाहिजेत. सात मे रोजी महाराष्ट्रभर शासनाने शासकीय जयंती साजरी केल्या पाहिजेत. यासह मातंग समाजाला स्वतंत्र अबकड करून आरक्षण दिलं पाहिजे. बार्टीच्या धर्त्यावर धर्तीवर आरटीची स्थापना झाली पाहिजे. या मागणीची तात्काळ शासनाने दखल घेतली पाहिजे, अन्यथा राज्यभर अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडल्या जाईल. याकरिता समाज बांधवांना नम्र विनंती आहे की येणाऱ्या एक तारखेला एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने धरणे आंदोलन राष्ट्रीय नेत्या क्रांतीज्योती कुसुमताई गोपले मॅडमच्या आदेशाने यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सोनालीताई जोगदंड मॅडम सुद्धा हजर राहणार आहेत. मान्यवर मंडळी हजर राहणार आहेत. यानिमित्त मी आश्वासन सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. जय लहुजी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.